नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे श्री चंपालाल बेदमुथा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित रूपरजत गोशाळा माधवनगर सांगली येथे. तर आपल्यासोबत आहेत श्री गणेश भगत सर. ते आपल्याला माहिती देतील ही गोशाळा कशा पद्धतीने काम करते आहे आणि इथं नक्की कसं काम चालतं आणि या गोशाळेचं कधी चालू केली काय. तर आपण गोशाळा फिरून सुद्धा पाहणार आहोत त्यांची कशी मॅनेजमेंट आहे. तर नमस्कार सर, आम्हाला एक बेसिक तुमच्या संस्थेची आणि गोशाळेची माहिती द्या.
नमस्कार. आम्ही श्री चंपालाल बेदमुथा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Rooprajat Goshala हा उपक्रम दोन हजार एकोणीसपासून चालू केलेला आहे. आमचा उद्देश आहे की देशी गाई या संगोपन आणि संवर्धन या दोन गोष्टीवर जास्त काम आहे आमचं. आणि ज्या गायी देशी गाई ज्यापासून शेतकऱ्यांना असं वाटतंय की दूध बंद झाल्यानंतर उत्पादन बंद, अशा गायी जे शेतकरी सांभाळू शकत नाहीत आणि ज्या स्लॉटर हाऊसला जाणाऱ्या गायी आहेत त्यांचं संगोपन आणि संवर्धन आम्ही आमच्या गोशाळेत करतोय. गेली चार ते पाच वर्ष झालं आम्ही गायींची संख्या वाढवत चाललोय आणि पोलिसांच्या मार्फत, गोरक्षा मंचच्या मार्फत ज्या काही गायी सापडल्या जातील त्या गायी आम्ही आमच्या इथे सांभाळायला आणि संवर संवर्धनासाठी संगोपनासाठी घेतो.
येत आहे. आणि आता इथं साधारणपणे किती गायींचं आपलं झालेलं आहे देशी गाय
आमच्याकडे देशी गाईमध्ये एकशे ऐंशी गाई टोटल गायींची संख्या आहे आमची.
आणि कोणकोणत्या व्हरायटीज आता झाल्या?
त्यामध्ये त्यामध्ये आमच्याकडे आठ ते नऊ प्रकार आहेत देशी गाईच्या व्हरायटीमध्ये.
हम्म.
त्यामध्ये कोकण कपिल आहे, कपिला आहे, पंगनूर आहे, सैवाल आहे, गीर आहे.
खिल्लार असेल.
खिलारमध्ये दोन प्रकार, दोन तीन प्रकार आहेत, काजवा खिलार, गांजवा खिलार, असे अनेक देशीचे सगळे प्रकार आमच्याकडे.
बर, सांग.
तर ज्या गायी रेस्क्यू केल्या जातात, मग काही कपॅसिटी जर ट्रकची जर समजा दहा गा दहा गायी असेल त्यामध्ये पंधरा गायी, वीस गायी हे जबरदस्ती भरल्यानंतर गायींचे पाय तुटणे, शिंग तुटणे. ज्या गायी इंजर्ड आहेत ते इंजर्ड गायीसाठी आपण हे असं स्टँड तयार करून घेतलेलं आहे की ज्यामध्ये बेल्टवर गायी ठेवून त्याला हँडल करून वरती हे तिचं सगळं.
हा, उचलतोय.
आणि आमच्याकडे चोवीस तास डॉक्टरांची सेवा आहे.
बर,
प्रत्येक वेळेस प्रत्येक गाईला प्रॉपर ट्रीटमेंट. आणि ज्या गायी आमच्या भाकड गाई म्हणून ज्या लोक शेतकऱ्यांनी सोडलेल्या आहेत, आज आमच्या गा गोशाळेत असं आहे की ज्या गायी गाब जात नाहीत त्या गायी माझ्याकडं आणून आमच्या गोशाळेत आणून आम्ही ट्रीटमेंट करून खाणं, त्याचं डाएट वगैरे व्यवस्थित सगळं करून आज अशा गायी आहेत की ते आमच्याकडं गाब राहिलेत, चार पाच सहा महिन्याच्या गाब आहेत ते त्यांना आता ते व्यायला झालेत, असे अशा कंडिशनमध्ये आम्ही आणलेले आहेत.
हा, बरोबर.
म्हणजे ज्या गायी आरोग्य इतक्या पद्धतीने चालू केले.
हा, म्हणजे त्याचं आरोग्य इतक्या पद्धतीने सुधारलेलं आहे.
आणि असे प्रत्येक गायीबद्दल आम्ही गोशाळेमध्ये प्रत्येक व्हरायटीचं कोकण कोकण कपिला आहे,
प्रत्येक व्हरायटीची अशा पद्धतीने माहिती दिलेली आहे. त्यानंतर कांकरेज,
असे प्रत्येक
बरोबर, लाल कंधारी असे वेगवेगळ्या बॅनरद्वारे तुम्ही तिथं माहिती दिलेली आहे ते.
हां आता गायींना गायींची एकशे आठ नावाचं पण एक बोर्ड आम्ही दिलेला आहे इथं.
बरोबर. आणि सर हे आता चिडियाघर लिहिलेलं आहे, तर मग हे असं टॉवर वगैरे केला तर त्याचं जर थोडी माहिती सांगा आम्हाला.
हे चिडियाघर बनवलेलं आहे आपण. हे चिडियाघर बनवण्यामागचा उद्देश असा आहे की इथून या चिडियाघरापासून पाच किलोमीटर रेडियसमध्ये टॉवरची संख्या भरपूर आहे.
हा. बर.
तर टॉवरची संख्या भरपूर असल्याकारणानं जे कबूतर जे आहे, म्हणजे त्यात दोन प्रकार, पारवाळ जे आहेत जे आता लोक सांगायला की त्याच्यामुळं हेल्थला थोडा आजार वगैरे होते.
अं, आजार वगैरे होतात. हा.
तर आम्ही तसला कोणताही उद्देश डोक्यात न ठेवता आम्ही हा टॉवर उभा केला आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदा हा एक आमच्याच जागी टॉवर आहे आणि मस्त हे जास्तीत जास्त राजस्थानमध्ये उभं केले जाते.
बरोबर.
पण आम्ही दोन हजार अठरा सालाला मी उभा केले, तर आज आमच्याकडे चारशे ते पाचशे कबुतरांची संख्या आहे आणि त्यांची खायची सोय आपण खाली केलेली असते.
बर. बर. हा.
खायची सोय आपण खाली करतोय.
खाली म्हणजे कुठं केली जाते ही?
हे हे इथं त्यांना धान्य दिले जाते.
हा.
धान्य आणि पाण्याची सोय आहे.
अच्छा.
त्या बाउलमध्ये पाणी आहे आणि त्यांचं काही जे धान्य टाकते आपण, तांदूळ वगैरे सगळं आपण खाली टाकतोय.
तिथं पूर्ण त्याची सोय केलेली आहे.
तर चार नंतर संध्याकाळी चार नंतर इथं जवळजवळ चारशे ते पाचशे कबूतर खाली उतरून आपलं खाण्याचं सगळं काम पाणी वगैरे करून वरती जाऊन राहतात गोशाळे गोशाळेसोबत.
बर. म्हणजे गोशाळेसोबत हा सुद्धा एक उपक्रम आहे
आणि सगळ्यात की आता टॉवरमुळं त्या रेडिएशनमुळं जे पक्षी आहेत, चिमण्या आहेत, कबूतर आहेत, त्यांना जे त्रास होतोय किंवा ते रेडिएशनमुळं डेथ होते, त्याचा ते होऊ नये यासाठी आम्ही पूर्ण एरियाचं कॅल्क्युलेशन करून हा आम्ही चिडियाघर उभा केलेला आहे इथं.
उभा केला. किती फूट याची हाईट आहे?
याची हाईट दोनशे फूट आहे, पण नऊ स्लॅब आहेत त्यात आणि त्यात प्रत्येक कॉर्नरला प्रत्येक याला सेपरेट पक्षाला घर हे आतल्यात तयार केलेलं आहे.
बर. अच्छा. बर.
आणि पी ओ पीचं आहे ते पी ओ पीचं तयार केलेलं आहे.
ओ.
तर आपल्याकडे कॅन्सरचं औषध जे आहे ते आपले साठ ते सत्तर पेशंट आहेत आपले, की जेणेकरून आपण रूपरजत गोशाळेच्या माध्यमातून रोगांची रुग्णांची सेवा करण्यासाठी आपण हे Gomutra Ark तयार करतोय. तर त्यामध्ये आपल्याकडे चार प्रकारचे Gomutra Ark आपण तयार करतोय. तुम्ही जे औषध बघताय आता त्यामध्ये शुगर, तुलसी, कॅन्सर, किडनी असे चार प्रकारचे औषध आपण समोर आहेत आता. त्यामध्ये आपण गाईच्या गोमूत्रापासून आणि आयुर्वेदाचा बेस अशा पद्धतीनं हे औषध तयार केलेलं आहे. तर ह्या औषधापासून आमच्याकडे आता बरेच पेशंट आहेत की कॅन्सरचे असो, शुगरचे असो, अशा लोक बरेच आहेत की त्यांना <clears throat> या औषधाच्या मार्फत आज त्यांचे पूर्ण आजार पूर्णपणे बरे झालेले आहेत. आज तर आपल्याकडे कॅन्सरचं औषध जे आहे ते आपले साठ ते सत्तर पेशंट आहेत आपले, की जेणेकरून त्यांचा पूर्ण थर्ड स्टेज, सेकंड स्टेज असे जे काही कॅन्सर आहेत ते कॅन्सर आज आम्ही या औषधाच्या माध्यमातून आणि गाईच्या सेवेच्या माध्यमातून पूर्णपणे बरे केलेले आहेत. आज हे तुम्ही बघत असाल की हे डोळ्यातले, कानातले आणि फंगल इन्फेक्शनवर चालणारा हा ड्रॉप आम्ही तयार केलेला आहे. तुलसी म्हणून जे औषध आहे हे तुम्ही तुम्हाला चांगलं जर जीवन, हेल्दी जीवन जगायचं असेल तर हे तुलसी म्हणून औषध आहे आमचं. तर प्रॉपर तुमच्या सगळ्या गोष्टीवर म्हणजे सर्दी, ताप, खोकला, गुडघेदुखी, पोटदुखी, ॲलर्जी ह्या सगळ्या गोष्टीवर चालणारं हे एकमेव तुलसी औषध आहे. ह्या तुलसी ह्या जे तुम्ही औषध घेता बघताय ह्या औषधाचं घ्यायचं प्रमाण सेमच आहे. सकाळी अनुशीपोटी एक टोपण हे औषध घेतल्यानंतर चार दिवसात तुमची बॉडी डिटॉक्स होऊन हे औषध तुम्हाला तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या स्वतःच्या हेल्थसाठी काम करायचं चालू करेल. यापासून कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. आणि शुद्ध देशी गाई आणि जी आपली देशी गोवंश आहे, ज्याला वशिंड आहे, अशा ह्याच्यापासून गोमूत्रापासून हे आपण औषध तयार केलेलं आहे. तुम्हालाही कोणता यामध्ये कोणत्याही प्रकारचा शुगर किंवा तुमच्या आसपास कोण कॅन्सर, किडनी वगैरे अशा प्रकारचे आजार असणारे लोक असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून आमच्याकडून ह्या औषधाचा तुम्ही लाभ घ्यावा. आम्ही कोणत्याही प्रकारच्या ह्या औषधाचे चार्जेस घेत नाही. आम्ही गाईची सेवा आणि रोग झालेल्या आणि लोकांची लोकसेवा या माध्यमातून हे औषध आम्ही पूर्णपणे मोफत सर्वांना देतो. हे कुट्टी मशीन आहे आपलं गाईंच्यासाठी. आपण कुट्टी अशा प्रकारे कुट्टी मशीन आहे गायींसाठी. ऊस, हत्ती घास अशा प्रकारची वैरण, चांगले चांगल्या प्रकारची वैरण आणि कुट्टीची साईज जी आहे या पद्धतीने आपण कुट्टीची साईज आहे आपली एक इंचापर्यंत. अशा चांगल्या पद्धतीचा डाएट आपण गायींसाठी ठेवतोय. तर ओपन पीसमध्ये, ओपन स्पेसमध्ये पण गायी आहेत खुल्यामध्ये. त्यांची खाण्याची सोय ओपनमध्ये, त्यांची खाण्याची सोय आपण असे वेस्टेज बॅरलचा वापर केलेला आहे. आणि गायींच्यासाठी इन फ्युचरमध्ये आपण हे मध्ये तुम्ही पाहत असणार की एक चौकोन आहे, त्याचं एक झाड आहे. आपण लिंबाच्या झाडाचं लिंबाचं झाड लावलेलं आहे आपण. त्याचा वापर नॅचरली आणि ऑक्सिजनचं प्रमाण ह्या एरियात जास्त आणि गायींना एक सावली या पद्धतीने आपण ते कॅल्क्युलेशन घालून आपण लिंबाच्या झाडाची चॉईस करून लिंबाचं झाड लावलेलं आहे. तुम्हाला बघत असाल यामध्ये सगळ्या स्लॉटर हाऊसला गेलेले शेतकऱ्यांनी सोडलेले ह्या गायी, अशा पद्धतीच्या गायीचं संवर्धन आणि संगोपन आपल्याकडे होते. तर माझं सगळ्या <clears throat> सगळ्या लोकांना माझं एकच सांगणं आहे की देशी गाई संवर्धन आणि संगोपन, जर तुमच्याकडून कोणत्या गाईचं संवर्धन, संगोपन, पालनपोषण होत नसेल तर आमच्या गोशाळेत तुम्ही तुमच्या गायी सोडा. तुमच्या गायींचं योग्यरित्या पालन पोषण संगोपन हे आमच्याकडून केलं जाईल. आणि ज्या लोकांना असं वाटतं की जिथून गाईचं जे हत्या गोहत्या हा सध्या जे चाललेला आहे महाराष्ट्रात विषय, तर त्याबद्दल जर कोणाला काही शंका किंवा गायीबद्दल काही असं वाटत असेल तर त्वरित आमच्याशी संपर्क करून त्या गायी रेस्क्यू करून तुम्ही आमच्या गोशाळेत सोडू शकताय. सर्वांना एकच आव्हान आहे की देशी गायीबद्दल माहिती नसेल तर जाणून घ्या. देशी गायीबद्दलचं महत्त्व, देशी गाय काय आहे, तर ती आईप्रमाणे ज्या गोष्टी आहेत देशी गाईला पूर्ण पुराणापासून इतिहास आहे. तर माझं एकच सगळ्यांना सांगणं आहे, आव्हान आहे की देशी गाय जगली पाहिजे, देशी गाय वाचली पाहिजे, त्यामध्ये सर्वांचं योगदान असलं पाहिजे.